नमस्कार, आदाब. मी मोहम्मद इरफान, बेधडक महाराष्ट्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया अंबरनाथच्या घडामोडीवरती एक नजर. काल दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी या चाळीस वर्षात इतिहासामध्ये अंबरनाथ शहरात आ विधानसभेतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार श्री राजेश वानखडे यांना पाठिंबा देण्यासाठी जनतेने भव्य जल्लोष केला. मशाल पेटून उत्साहाने व एकतेच्या प्रतीकाने जनतेने आपली साथ दर्शवली. राजेश वानखडे हे प्रामाणिक आणि कडव्या नेतृत्वासाठी ओळखले जातात. त्यांच्या उमेदवारांनी अंबरनाथ विधानसभेतील राजकीय वातावरण अधिकच उत्साहवर्धक झाले आहे. जनतेचा हा पाठिंबा उद्धव ठाकरे गटासाठी मोठ्या ताकदीचा पुरावा ठरणार आहे. अंबरनाथ शहरात आज आमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवू इच्छितो की तुम्ही पाहाल, जिथे नजर पसरवाल तिथे फक्त एकच मशाल, एकच मशाल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार राजेश वानखडे यांना बहु बहुमतांनी जिंकवण्याचा हा जो प्रतिसाद आहे जनतेचा, जो जल्लोष आहे, तो आज दिसून आलेला आहे. आणि अंबरनाथ शहरात या चाळीस वर्षामध्ये हा इतिहास घडलेला आहे की या रा- उद्धव गटातील मशाल पेटवून जन जल्लोष दाखवून जनतेने राजेश वानखडेंना मनापासून समर्थन देऊन मशाल पेटवून दाखवण्यात आलेली आहे. वाचत रहा, पाहत रहा बेधडक महाराष्ट्र. आम्ही ठेवतो प्रत्येक हालचालीवरती अचूक नजर. कॅमेरामॅन नफीज बरोबर हाजी इरफान, ठाणे जिल्हा प्रतिनिधी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय सांगाल, मोठ्या प्रमाणात रॅलीला लोकांचा सहभाग आपल्याला मिळतोय, काय वातावरण आहे, काय वाटतं?
मतदारसंघातली सर्व जनता ही आज अंबरनाथ विधानसभेतल्या मतदारसंघातली सर्व जनता ही आज रस्त्यावर मला पाठिंबा देण्यासाठी तुम्ही बघताय जनसागर कसा ओसरलेला आहे. आणि ही नांदी विरोधकांनी समजून घ्यायला पाहिजे की त्यांनी आता काय करायला पाहिजे आणि आमचा विजय हा निश्चित आहे, हे सगळ्यांनी आजच्या तारखेत समजून घेतलेलं आहे.
आपण खुंटवणीच्या शाखेत जाऊन सुद्धा अ, इथे अ, बाळासाहेबांच्या प्रतिमेला वंदन केलेलं आहे, काय सांगाल?
बाळासाहेबांची हा जो प्रभाग आहे, पूर्ण भाग जो आहे अंबरनाथ मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्लाच आहे आणि बाळासाहेबांना मानणारा हा मोठ्या प्रमाणातला वर्ग आहे. तो तुम्ही पूर्ण रोडवर आता जो आलेला आहे, तुम्ही बघत आहात की गद्दारांना इथे आता थारा राहिलेला नाही. गद्दारांची हालत महाराष्ट्रात हीच आहे आणि जनता ही गद्दारांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
ही गर्दी पाहून काय सांगाल? चोवीस तारखेची तयारी आहे का?
तुम्हाला तुम्ही समजदार आहात, ही गर्दी बघून तुम्हालाच कळत असेल की काय हा विजयच आहे, दुसरं अजून काहीही नाही.